Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
ज्यांना केंद्रात मंत्री केलं त्यांनीच साथ सोडली, खासदार डॉ. अमोल कोल्हे. वरुण राजाच्या साक्षीने शिवस्वराज्य यात्रेचे तिरोड्यात जल्लोषात स्वागत. तिरोडा, दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आयोजित शिवस्वराज्य यात्रा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी गृहमंत्री अनिल देशमुख, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूबभाई शेख यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिवृष्टीजन्य परिस्थितीत मोठ्या दिमाखात ड्रीम गार्डन लॉन तिरोडा येथे पार पडले. यावेळी बिरसी फाटा येथे यात्रेनिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. बाईक रॅलीद्वारे तिरोडा नगर भ्रमण करत यात्रा मार्गस्थ होत मुख्य कार्यक्रमस्थळी पोहोचली. यावेळी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की सत्तेच्या स्वार्थासाठी गेलेले सगळेच आम्ही विकासासाठी गेलो असं म्हणतात. जे गेले त्यांना पवारांनी अनेक वर्ष केंद्रीय मंत्रिपद दिले, तरीही त्यांनी संकटाच्या काळात त्यांची साथ सोडली. महाराष्ट्राचा इतिहास आहे की इथे चुकीला माफी असते, मात्र गद्दारीला माफी नाही, असे प्रतिपादन केले. पुढे कोल्हे म्हणाले की महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्शावर चालतो. याची अनुभूती महाराष्ट्रातील जनतेने लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला भरघोस मतदान करून दाखवलेली आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी काही नेत्यांनी आपल्या वडीलधारी माणसांचे हात सोडले, मात्र जे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेत फोडाफोडीचे राजकारण करीत आहेत त्यांना महाराजांचा इतिहास माहीत नसेल तर त्यांनी समजून घ्यावा. लोकसभेत ज्याप्रमाणे भाजपला या क्षेत्रातून हद्दपार केले त्याप्रमाणे पक्षाच्या शिलेदारांनी अधिक मेहनत घेत या क्षेत्रात नवा इतिहास घडवावा असे आवाहन केले. प्रवीण शेंडे, प्रतिनिधी, गोंदिया.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.